सीतेचा शोध. रामाने मारीच राक्षसाला ठार मारले. मग राम व लक्ष्मण दोघेही पर्णकुटीत आले, पण सीता तेथे नव्हती. त्यांनी सीतेला सगळीकडे शोधली. सीता कुठेच दिसेना. राम दुःखाने वेडापिसा झाला. झाडांना, वाघसिंहांना, हरणांना तो विचारू लागला, तुम्ही सीतेला कुठे पाहिले आहे का? लक्ष्मणाने रामाला धीर दिला. दोघे सीतेचा शोध करत निघाले. वाटेत त्यांना जटायू पक्षी दिसला. जटायू जखमी होऊन पडलेला होता. तो रामाचीच वाट पाहत होता. तो म्हणाला, रामा, मी दशरथाचा मित्र आहे. सीतेला रावणाने पळवून नेले आहे. मी त्या दुष्टाशी युद्ध केले, पण त्याने माझे पंख कापून टाकले. तुझी भेट झाली. आता मी आनंदाने प्राण सोडतो. रामाने जटायूला वंदन केले. मग राम व लक्ष्मण किष्किंधा नगरीत आले. तेथे वानरांचा राजा सुग्रीव भेटला. रामाने त्याच्याशी मैत्री केली. सुग्रीवाचा सेनापती मारुती तेथे होता. तो रामाच्या पाया पडला. मारुती म्हणाला, श्रीरामा, मी लंकेत जातो. सीतामाईचा शोध घेतो. या सेवकाला आज्ञा करा. रामाने त्याला आपली अंगठी दिली, आशीर्वाद दिला. लगेच मारुती दक्षिणेकडे निघाला. समुद्रापाशी आला. प्रचंड उडी मारून त्याने समुद्रावरून उड्डाण केले. लंकेत आल्यावर त्याला अशोकवनात सीता दिसली. ती एका झाडाखाली बसलेली होती. तिच्या सभोवती राक्षसिणींचा पहारा होता. पहारा चुकून मारुती सीतेसमोर हात जोडून उभा राहिला. त्याने रामाची अंगठी तिला दाखवली. तो म्हणाला, सीतामाई, श्रीराम लवकरच येथे येत आहेत. त्यांच्याबरोबर मोठे वानर सैन्य आहे. ते रावणाचा वध करतील. तुम्हाला त्याच्या कैदेतून मुक्त करतील. हे ऐकून सीतेला फार आनंद झाला.
अशा आणखीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.